उभारून आनंदाची गुढीद्वारी, जीवनात येवो रंगत न्यारी, पूर्ण होवोत तुमच्या इच्छा आकांक्षा, Gudipadwa च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, इथे आम्ही फ्रान्समध्ये आपल्या नववर्षाचं स्वागत कसं केलं, म्हणजे आपण गुढी कशी उभारली आहे ते थोडक्यात सांगते. तर छान असं तयारी सुरू केलेली आहे. ग इथे ते साखरगाठ मिळत नाही, सो मी घरीच बनवलेली आहे. तुम्ही मागच्या वर्षीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला त्यात बघता येईल. आणि फुलांचा हार पण मी बुके घेऊन आले आणि त्या फुलांचा हार मी बनवलेला आहे. तर सुंदरसं असा ब्लाऊज पीस मी India तून मागवलेला होता, त्याची छान अशी साडी नेसवली आहे गुढीला. तर गुढीची तयारी सुरू झाली आहे. तर आता मी पूजेला सुरुवात करत आहे. ब्रह्मदेवाने याच दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले जाते. त्याचबरोबर श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षकांचा पराभव करून या दिवशी अयोध्येला प्रवेश केला. हे पण एक कारण आहे Gudipadwa साजरा करायचं. त्याचबरोबर त्याचं आरोग्यदृष्ट्या पण खूप महत्त्व आहे. चैत्र शुद्ध प्रतिभेला प्रातःकाळी ओवा, हिंग, मीठ, मिरी आणि साखर कडुलिंबाच्या पानांबरोबर वाटून खातात, कारण की पचनक्रिया सुधारणे, पित्तनाशक करणे, त्वचारोग बरे करणे, त्यात धान्यातील कीड थांबवणे हे अनेक औषधी गुण या वनस्पतींमध्ये आहे. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुलिंबाची पाने आंघोळीच्या पाण्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे हे आरोग्यदृष्ट्या खूप महत्त्वाचे असते. भारतीय संस्कृतीत चि चैत्रशुद्ध पर प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण Gudipadwa म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही बरं का, तर तो विजयध्वज देखील आहे. कारण जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्रशुद्ध प्रतिमेच्या दिवस प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सव दिवस साजरा करतात असे सांगितले जाते. तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिमेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्यांच्या छळातून प्रजेला मुक्त केले होते. तो हा विजयोत्सवाचा दिवस. घरातून वालीचा आसुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याची गुढी ही सूचक आहे.
तर परत एकदा तुम्हा सर्वांना Gudipadwa च्या हार्दिक शुभेच्छा. आता आमची पूजा झालेली आहे, सगळ्यांनी पूजा करून घेतली आहे. खूप छान वाटलं. ह्या व मागच्या वेळेस आदू आमचा स्कूलमध्ये होता, तर आज रविवार आहे, यावर्षी तो घरीच आहे. सो त्यांनी फर्स्ट टाईम इथं युरोपमध्ये गुढीची पूजा केली, गुढी कशी उभारली ती बघितली. तर परत एकदा तुम्हाला सर्वांना Gudipadwa च्या हार्दिक शुभेच्छा.